बोला मित्रांनो, काय चाललं सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा सर्वांनी. झालं का जेवण? बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लय मोठे लोक इथे आता बरं का. बोला, सहा जण आलेले. लाईक करा, एक लाईक आलेली आहे. कमेंट कुठून बोल लाईव्ह बघता मला सांगा कमेंटमध्ये. बोला, कमेंट बी करा, लाईक बी करा, दोन्ही बी करा, म्हणजे आम्हाला कळतं तुम्ही लाईव्ह कुठून बघता. बोला. इतके जण आले. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. जेवण वगैरे झालं का तुमचं?
शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा. आकाश भाऊ हाय, धन्यवाद भाऊ. लाईक करा, कमेंट करा, कुठून बोलता सांगा मला. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमची लाईव्ह बघायला जाईल. बोला, वरती 7 नंबर आहे. जेवण झालं का? लाईक करा. 2 लाईक आलेले आहे. बोला मित्रांनो. बोला. बोला ताई, खूप खूप स्वागत तुमचं लाईव्हमध्ये. लाईक डन, धन्यवाद ताई. पीक पाणी मस्त आहे ताई आमचं. तुमचं कसं आहे पीक पाणी तिकडं, तुमच्या तिकडं?
समिंदर.
नाही ताई, आता जेवायचं आता. तुमचं झालं का जेवण? चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. काय चाललं काय नाही बोला. काय चाललं काय नाही. वरती 7 जण आलेले, 4 लाईक आलेले. बोला.
समिंदर.
बोला मित्रांनो. तुमच्याकडे कसाच नाही पाऊस ताई? हो का? आमच्याकडे आहे लयच हे बिटा पाऊस, तिकडे पडायला पाहिजे. आमचे पाटील आले, पाटील. राम राम भाऊ, राम राम. करण भाऊ, काय चाललं काय नाही? Okay okay. नमस्कार म्हणतात दादाला. ताईंनी नमस्कार केला तुम्हाला. लाईक करा सर्वांनी. बोला. असे माणसाला माणसं काढत नाही, सीन येत नसतो. बोलता काय केलं आता त्यांनी? डबल कमेंट केली, कमेंट कोणातरी केली. जितेश पोराला बोलूया. पाटील दादा, ताई, पाटील दादा गेले वाटते. बीड जिल्ह्यातच पाऊस नाही बिट्या, पाऊस पडायला पाहिजे. पावसाची गरज आहे तुम्हाला. आमच्याकडे आत्ता 2 दिवस झाले पाऊस नाही. जेवण झालं का म्हणतात जितू दादा. पाटील गेले कुठतरी. एक दोन कमेंट केल्या आणि गेले ते कुठतरी पाटील. काय चाललं ताई, काय नाही सांगा.
बोला. 6 लाईक आलेले आहे, 3 नंबर आहे वरती. तुम्ही आमच्या संघराज. मी आता तुझ्या हो. इतकी बेकार अवस्था झाली ताई तुमच्या तिकडे. बाबा बाबा, आमच्या इकडे तर आता मस्त, म्हणजे आता तिसरा दिवस आहे फक्त पाऊस उघडून. आम्हाला खूप पाऊस झालेला आहे. तुमच्या तिकडे पाऊस पाहिजे.
योगेश साहेब, आमच्याकडे आज पाऊस झाला.
कोकणातल्या माणसाकडे पाऊस चालू झाला, पण आपल्या इकडं नाही पाऊस. ताईच्या तिकडे पाऊस द्या ना पाठवून तुम्ही. पाटील, ओ पाटील. जाऊ दे.
खरंच जीव पडते बघा जितू दादा.
चला मग ताई, आपण जाऊ त्यांच्या तिकडे, पाटलाकडे. पाटलाकडे जाऊया.
पाणी पाणी करतो आम्ही, पाऊस खूप कमी पडतो आमच्याकडे.
पाऊस पाहिजे ताईच्या तिकडे. पटेल, द्या बरं पाठवून तिकडे पाऊस ताईच्या तिकडे बीडमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये द्या पाऊस पाठवून त्यांच्या तिकडे. आम्ही बी एक देतो पाठवून इकडून, जालन्यातून तिकडे जातो पाऊस. उद्या सकाळ ताई पाऊस येईन तुमच्या तिकडे.
आपण बोला पाटील, बोला ताई, बोला पटपट. जेवण झालं का सगळ्यांचं? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. लयच बेकार अवस्था झाली ताईच्या तिकडे. काय करा, आमच्या इकडे तर काय पाऊस तर आमच्या इकडे बरा आहे. कपाशी काय म्हणते? कशाचा कार्यक्रम होता? हा, ते चुलत भावाचं लग्न होतं. चुलत भावाच्या लग्नाचं होतं ते. त्यांच्या आमच्या तिकडे बी मे महिन्यामध्ये पाऊस झालता, तुमच्या तिकडे बी झाला पाटलाच्या तिकडे. कोकण म्हणता तुमचा आनंद. वाटला प्रसाद देवाला?
हो, व्हायला जेवण.
मग नको.
चार दोन लोक.
सगळीकडे पाऊस झाला, पण आता पावसाची गरज आहे ताईच्या तिकडे, तर पाऊस येत नाही तिकडे. लय बेकार. बोला, आता 3च मिनटं लाईव्ह राहिलेली आपली. सर्वांनी या पटापटा लाईव्हला कमेंट करत राहा.
नवीन व्हिडिओ टाकला.
काहीतरी लाईव्ह झालं बेटा. ओके बाय ताई म्हणतात, धन्यवाद.
Okay bye दादा.
बोला मित्रांनो.
आता कोणीही बोलू नका, 2 मिनिटासाठी थांबा. Stop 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 stop.